शहर व परिसरात शनिवारी वातावरण अचानक बदल होऊन सायंकाळच्या सुमारास सुसाट्याच्या वाऱ्यासह गारवांचा अवकाळी पाऊस बरसला. त्यामुळे आठवडा बाजारात सर्वच एकच धूम उडाली तर शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
शहरात दर शनिवारी आठवडी बाजार भरला जातो. बाजार खरेदीसाठी पंचक्रोशीतील महिलेसह नागरिकांची मोठी वर्दळ असते. शनिवारी दुपारनंतर वातावरण अचानक बदल होऊन सायंकाळच्या सुमारास सुसाट्याच्या वाऱ्यासह गाराचा अवकाळी पाऊस बरसला. दरम्यान आठवडी बाजारात व्यापारी व खरेदीदारांची एकच धांदल उडाली. तसेच दलित वस्तीमधील अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेली. विशेष म्हणजे शेतातील काढणीत व उभी असलेली ज्वारी, गहू पिकासह फळांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुसाट्याचा वारा व अवकाळी पाऊस बरसल्यानंतर शहरातील विद्युत पुरवठा खंडित होणे एक समीकरणच बनले आहे. सध्या माळशीट चालू आहे आणि त्यामध्ये विद्युत गुल होणे हे नित्याचेच बनले. त्यामुळे नागरिक या वीज वितरणाच्या कंपनीच्या कारभाराला जाम वैतागले असून हे एक डोकेदुखीच बनली आहे. त्यामुळे यावर कायमची उपाययोजना करावी अशी मागणी यापुढे करत आहे. दरम्यान शहरातील बंडा गल्ली, बी एस एन एल ऑफिसजवळ, लोहिया मैदान, शिवनेरी नगर, दर्गा परिसर यासह अन्य भागात विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य लाईनच्या तारा तुटल्या आहेत. त्यामुळे या भागात बराच काळ विद्युत पुरवठा खंडित होता. तसेच महात्मा फुले नगर देवगाव रोड येथील गणपत विठ्ठल वाघमारे यांच्या घरासमोर झाड विद्युत मीटरवर कोसळले आणि यावेळी विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे कोणतीही हानी झाली नाही. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.